मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City news, वसा जनसेवेचा.
अकोला येथील अवैध सावकारी करणाऱ्या आणि कर्जदारांना प्रचंड मानसिक त्रास देत पठाणी वसुली करणाऱ्या मनोहर कृपलानी आणि दिनेश कृपलानी याच्यावर झालेल्या कारवाईत प्रचंड कागदपत्रे सापडले आहेत. याचा अर्थ कृपलानी हा अनेक वर्षांपासून अवैध सावकारी करत होता. परंतु महत्त्वाचा प्रश्न हा आहे की इतके वर्ष कृपलानी याच्यावर अकोल्यातील आणि बुलढाण्यातील कोणते अधिकारी कृपा ठेवून होते? जी कारवाई आता झाली ती कारवाई यापूर्वीच झाली असती तर अनेकांना झालेला त्रासही वाचला असता. त्यामुळे जेव्हा कृपलानीवर या संदर्भात कारवाई होईल तेव्हा त्याच्या अवैध सावकारीकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवरही ठपका ठेवला जाणं आवश्यक आहे. सर्वसामान्य नागरिकांना कोणत्याही अत्यावश्यक कामासाठी, व्यवसायासाठी, शेतीसाठी कर्ज पाहिजे असल्यास आज आपल्याकडे बँका, पतसंस्थांचे एक मजबूत जाळ आहे. परंतु तरीही चटकन कर्ज प्राप्त व्हावं यासाठी काही लोक हे अवैध सावकारांकडे जात असतात. अवैध सावकार मग त्यांच्या गरजेचा आणि त्यांच्या निकडीचा गैरफायदा घेण्याचं काम करतात. त्यापैकीच एक म्हणजे अकोला येथील अवैध सावकार मनोहर अडितमल कृपलानी आणि दिनेश मनोहर कृपलानी. हा वरतून दाखवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करायचा, परंतु त्याचा खरा धंदा हा अवैध सावकारीचा.
या अवैध सावकारीच्या धंद्यातून कृपलानी याने प्रचंड माया जमवलेली आहे. ज्या लोकांना कर्ज देण्याचं काम केलं त्यांच्याकडून कोरे चेक, कोरे बॉन्ड पेपर किंवा संपत्तीची कागदपत्रे तो ठेवून घ्यायचा. कर्जदारांनी कर्ज वेळेत जरी भरले तरी त्यांना वेगवेगळ्या प्रकारे अवैधरित्या व्याज लावून तो कर्जदारांकडून प्रचंड प्रमाणात कर्ज वसूल करायचा. जे कर्जदार कर्ज परतफेड करू शकत नसायचे त्यांना कोरे चेक, कोरे बॉन्ड्स कोर्टात दाखवून त्यांच्यावर कारवाईची धमकी द्यायचा. बऱ्याचदा तर कृपलानी आणि त्याचे वसुली करणारे लोक हे कर्जदारांकडून पठाणी पद्धतीनं आणि बळजबरीनं पैशांची वसुली करायचे. पैसे वसूल करण्यासाठी कृपलानी सर्व प्रकारचे हातकंडे वापरायचा. हे सगळे प्रकार गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहेत. कृपलानी हा अवैध सावकारीचा धंदा करतो हे अकोला येथील पोलिसांपासून ते जिल्हा उपनिबंधक कार्यालयापर्यंत सर्वांनाच माहिती होते, परंतु त्याच्यावर कोणीही कारवाई करण्याचं धारिष्ट आणि प्रामाणिकपणा दाखवला नाही. अकोला जिल्हा उपनिबंधक कार्यालयाचे मनोहर अडितमल कृपलानी याच्या अवैध सावकारीच्या धंद्यांकडे अक्षम्य असं दुर्लक्ष झाले. या दुर्लक्षामुळेच मग कृपलानी हा मस्तवाल झाला आणि जोरदार पद्धतीनं अवैध सावकारी करू लागला. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने सातत्याने कृपलानी याच्या अवैध सावकारीच्या धंद्याविरोधात आवाज उठवण्याचं काम केलंय. जिल्हा उपनिबंधक कार्यालयाचा ढिसाळ कारभार या माध्यमातून उघडा पडलाय. अवैध सावकारी असो की वेगवेगळ्या बँका, पतसंस्थांमध्ये होणारे घोटाळे असोत, राज्याचे सहकार आणि जिल्हा उपनिबंधक कार्यालय या सर्वांचंच याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या या मेहरबानीमुळेच मग कृपलानी याचा अवैध सावकारीचा धंदा चांगलाच फोफावला. त्याचा व्यवसाय किती प्रचंड प्रमाणात आहे हे अकोला येथील उपनिबंधक श्रीमती यांच्याकडे छापा पडल्यानंतरच लक्षात आहे. उशिरा का होईना परंतु जनरेटा वाढल्यामुळे अखेर जिल्हा उपनिबंधक कार्यालयानं त्यांच्याकडे छापा टाकला. या छाप्यात 65 कर्जदारांचे मोठ्या प्रमाणात कागदपत्र सापडले. खरे तर ही कारवाई आधीच होणं अपेक्षित होतं, कारण कृपलानी हा अनेक वर्षांपासून अवैध सावकारीचा धंदा करतो, परंतु त्याच्या या धंद्यावर जिल्हा उपनिबंधक कार्यालयानं मोठी मेहर नजर केल्याचं दिसून येत आहे. कृपलानी याच्या अवैध सावकारीच्या धंद्याकडे दुर्लक्ष करून त्याच्यावर कृपा बरसवणाऱ्या अधिकाऱ्यावरही कारवाईची अपेक्षा आहे. कृपलानी याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं पाठपुरावा करीत राहणार आहे. कृपलानी याच्यासारखे अकोला आणि बुलढाणा जिल्हा आणि राज्यभरात जेवढे अवैध सावकार आहेत या सर्वांवरच कारवाई होणं गरजेचं आहे. सर्वसामान्य नागरिकांची अडवणूक आणि लुबाडणूक अवैध सावकार करत आहेत. त्यांच्याकडून अव्वाच्या सव्वा व्याज वसुली करीत आहेत. सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास देत आहेत. या स्थितीमध्ये इतर सावकारांवर ही कारवाई करावी. जोपर्यंत अशा प्रकारची कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या विरोधात आवाज उठवतच राहणार आहे. मनोहर कृपलानी आणि दिनेश कृपलानी अवैध सावकारी प्रकरणाचा भांडाफोड पुढील पाठपुरावा सत्रात. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात.
काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.